एक फेब्रुवारीला बुध ग्रहाने मकर राशीमध्ये प्रवेश केला आहे. या बुध गोचराचा फायदा राशीचक्रातील काही राशींना चांगलाच होणार आहे. गोचर म्हणजे ग्रहांचे भ्रमण होय. जेव्हा ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात तेव्हा त्याला ग्रहांचे गोचर असे म्हणतात. जेव्हा ग्रह गोचर करतात तेव्हा त्याचा इतर राशींवर चांगला किंवा वाईट परिणाम दिसून येतो. बुध ग्रह मकर राशीमध्ये प्रवेश केल्यामुळे बुधादित्य राजयोग बनलेला आहे. सूर्य हा आधीपासूनच मकर राशीमध्ये असल्यामुळे सूर्य आणि बुध यांची युती बनलेली आहे आणि सूर्य आणि बुध जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्या योगाला बुधादित्य राजयोग असे म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार तेरा फेब्रुवारीला ग्रहांचा राजा मानला जाणारा सूर्य कुंभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. तर सात मार्च रोजी धनाचा कारक मानला जाणारा शुक्र कुंभ राशीमध्ये प्रवेश करेल. यामुळे कुंभ राशीमध्ये सुद्धा शुक्र आणि सूर्याची युती तयार होणार आहे. या युतीचा राशीचक्रातील सर्वच राशींवर प्रभाव राहील, पण तीन राशी मात्र अशा आहेत की ज्यांना शुक्र आणि सूर्याच्या आशीर्वादामुळे प्रत्येक कामामध्ये यश मिळू शकते. आता आपण जाणून घेणार आहोत सूर्य आणि शुक्राची युती कोणत्या राशींसाठी फायदेशीर ठरणार आहे. शुक्र आणि सूर्याची युती मकर राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकते, कारण या दोन ग्रहांची युती मकर राशीच्या धन आणि वाणीच्या घरामध्ये तयार होणार आहे. यामुळे मकर राशीच्या व्यक्तींना अनपेक्षितपणे आर्थिक लाभ मिळू शकेल. तुमच्या संभाषण कौशल्याचा इतर लोकांवर प्रभाव पडेल आणि त्यामुळे इतर लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. या दोन ग्रहांच्या प्रभावामुळे नोकरदार लोकांना नवीन संधी मिळतील आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील मिळतील. त्यामुळे मकर राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती खूपच सुधारेल. तसेच यावेळी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी वेळ अतिशय अनुकूल आहे. शुक्र आणि सूर्याच्या प्रभावाचा तूळ राशीच्या लोकांना सुद्धा चांगला फायदा होईल. शुक्र आणि सूर्य यांची युती तूळ राशीच्या गोचर कुंडलीच्या पाचव्या घरामध्ये होणार आहे. यामुळे तूळ राशीच्या लोकांना त्यांच्या मुलांकडून काही चांगल्या बातम्या मिळू शकतील. या काळात तुम्ही अनेक मोठ्या लोकांना भेटू शकाल आणि प्रत्येक जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडू शकाल. ग्रहांच्या शुभ युतीमुळे तुम्हाला अचानक धनलाभ होण्याचे योगसुद्धा आहे. तसेच जर तूळ राशीचे लोक प्रेम संबंधात असतील तर त्यांना प्रेमामध्ये चांगले यश मिळू शकेल. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये सुद्धा चांगली प्रगती साधता येईल.
सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तूळ राशीच्या लोकांच्या आरोग्याशी निगडीत समस्या आता संपुष्टात येऊन त्यांना उत्तम आरोग्याचा लाभ होऊ शकेल. या दोन ग्रहांच्या प्रभावामुळे तुमच्या प्रत्येक मार्गातील अडथळे दूर होऊन तुम्हाला मानसिक प्रसन्नता लाभू शकेल. शुक्र आणि सूर्याची युती वृश्चिक राशीच्या लोकांना सुद्धा खूपच अनुकूल असेल, कारण ही युती वृश्चिक राशीच्या चौथ्या घरामध्ये होणार आहे. शुक्राच्या शुभ प्रभावामुळे वृश्चिक राशीच्या लोकांना सर्व प्रकारच्या भौतिक सुखसुविधांचा लाभ होऊ शकेल. वृश्चिक राशीचे लोक वाहन, जमीन यासारख्या मोठ्या मालमत्ता खरेदी करू शकतात. दुसरीकडे जर तुम्ही रिअल इस्टेट, मालमत्ता, हॉटेलिंग इत्यादींशी संबंधित कामात असणार तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. या काळामध्ये वृश्चिक राशीच्या लोकांचे कौटुंबिक जीवन अत्यंत सुखाचे राहील. आई वडील, भावंडे यांचे तुम्हाला संपूर्णपणे सहकार्य मिळेल. नात्यातील मंडळी तुम्हाला योग्य ते सहकार्य आणि मान सन्मान देतील, त्यामुळे तुमची प्रतिष्ठा उंचावणार आहे. या काळामध्ये तुम्हाला अनेक मार्गांनी पैसा मिळाल्याने आर्थिक परिस्थिती खूपच मजबूत राहण्याचे योग आहे.